हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 18 जून, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात आणि वर्षातून 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं. तर या दिवशी अनेक शुभयोग सुद्धा येत आहेत आणि या शुभयोगामध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं हे अधिकच शुभ आणि फलदायी मानलं जातं. व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान श्री हरिविष्णूंचे विशेष आशीर्वाद हे प्राप्त होत असतात आणि जो व्यक्ती या निर्जला एकादशीचं व्रत करतो त्या व्यक्तीच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या 100% पूर्ण होत असतात. तर पहा, हे जे व्रत आहे तर ते अनेक जण पाणी न पिता सुद्धा करत असतात आणि काही जण फलाहार सुद्धा घेऊन हे व्रत करत असतात. सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशीचं व्रत हे अतिशय प्रभावी मानलं जातं. असं म्हटलं जातं की निर्जला एकादशीच्या दिवशी भीमाने आपलं हे व्रत करून कठीण तपश्चर्या जी आहे तर ती पूर्ण केली होती आणि म्हणूनच या एकादशीचं महत्व हे अधिकच आहे. तर या एकादशीला निर्जला एकादशी सोबतच भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आपण भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या निर्जला एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपले सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, एकादशी तिथीला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि हे स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारे दोष, अडचणी, नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होत जाते.
त्याचबरोबर आपण जे व्रत करत असतो तर त्या व्रताचं सुद्धा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांचे विशेष आशीर्वाद हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. आणि म्हणूनच बघा आपल्याला सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान हे करायचं आहे. पण आता प्रत्येकालाच तिथे जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून जेव्हा विशिष्ट तिथी असतात तर त्या तिथीला आपण घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्यफळ हे मिळत असतं. तर आता तुम्हाला काही दोष असतील, तुम्ही जर आजारी पडत असाल किंवा तुमचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि त्यासोबतच सतत अपयश तुम्हाला येत असेल, आयुष्यामधल्या अडचणी या संपत नसतील, काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी दोष लावलेले असतील किंवा तुमच्या कुंडलीमध्ये काही जर ग्रहदोष असतील किंवा काही ग्रहांची स्थिती कमकुवत असेल, वीक असेल, म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल आणि सतत घरामध्ये तुमच्या गरिबी दरिद्री असेल तर ही दूर करण्यासाठी त्यासोबतच आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यामुळे भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि म्हणूनच उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी घेता आलं तर आवर्जून घ्या, नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. आता या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. एकादशी तिथीला पिवळ्या रंगाच्या वस्तूंना विशेष महत्त्व दिलं जातं. भगवान श्री हरिविष्णूंना हळदीचा तिलक हा अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद टाकली तर नक्कीच आपल्या कुंडलीमधले सगळे ग्रहदोष जे आहेत तर ते मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि आपल्याला येणाऱ्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात आणि त्यासोबतच व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. म्हणूनच थोडीशी हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच थोडंसं गंगाजल सुद्धा टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकू शकता. गोमूत्र किंवा गंगाजल या दोन्हीपैकी एकच वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुमच्या घराजवळच असणाऱ्या पिंपळ वृक्षाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाचं एक पान सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात आणि या दिवशी जर आपण या वृक्षाचं एक पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या नष्ट होतात. आणि म्हणूनच ज्यांना पिंपळ वृक्षाचं पान भेटणार नाही त्यांनी तुळशीचं पान सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीही चालेल. आता या वस्तूने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि एकादशी तिथीला स्नान करताना चुकून सुद्धा तुम्हाला अंगाला साबण लावायचं नाहीये, फक्त पाण्याने स्नान करायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत स्नान करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही आवर्जून परिधान करण्याचा प्रयत्न करा. भगवान विष्णू आणि यांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिवशी तुम्हाला तुळशीपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे आणि त्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा कामना मनोकामना या पूर्ण होतात आणि त्यांना तुळशीपत्र अर्पण करत असताना आपल्या मनातील इच्छा मनोकामना सुद्धा नक्कीच तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत करणं जरी तुम्हाला शक्य नसेल तर हे व्रत तुम्हाला उद्याच्या दिवशी शक्य असेल तर आवर्जून करायचं आहे. हे व्रत अतिशय शुभ आणि प्रभावी असे आणि महत्त्वाचं मानलं जातं, त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे व्रत सुद्धा नक्की करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.